माझं असं म्हणणं आहे की आज जाहीरनाम्यामध्ये काही आम्ही थेट पाईपलाईनवर बोललो नाही आहोत. आमच्या वचननाम्यामध्ये पुढची वचनं आम्ही देतो. तर आता ही वचनं मगाशी म्हटल्याप्रमाणे महालक्ष्मी मंदिराचा आराखडा पूर्ण करून घेण्यापासून ते बास्केट ब्रिज पूर्ण करण्यापासून शहरामध्ये आणखीन काही फ्लायओव्हर तयार केले पाहिजे, कारण ज्यांचं काम थेट आहे त्यांना मध्ये काही काम नसताना आपण उगाचच एकाच रोडवरून सगळ्यांना घेऊन जातो. फ्लायओव्हरचा फायदा काय होतो की माझं डायरेक्ट अयोध्या हॉटेलमध्ये मिटिंग आहे, मी घराकडून निघालो तर एक फ्लायओव्हर पूर्ण करून मी आलो पाहिजे, पुन्हा दुसरा फ्लायओव्हर चढलो पाहिजे, तर मग सगळं ट्रॅफिक ते एका रोडने जातं. का आता याच्यापेक्षा रस्ता रुंदीकरण आपण करू शकत नाही. फ्लायओव्हर हेच त्याचं उत्तर आहे. काही प्रमाणात भुयारी मार्गांवर जायला लागेल, जे आता पुण्यामध्ये पहिला भुयारी मार्ग देवेंद्रजींनी घोषित केला, जो शनिवारवाडा ते स्वारगेट आहे. म्हणजे शनिवारवाड्याहून स्वारगेटला जाणारे मध्ये मध्ये इकडे काही कामच नाही, घुसा आणि तिकडे बाहेर पडा. जसं मुंबईमध्ये कोस्टल झाला. हां.